आता बातमी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भातली आहे. या हत्या प्रकरणाची आजची सुनावणी पूर्ण झालेली आहे. देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ जे या आरोपींनीच काढले होते, या गुन्हेगारांनी काढले होते, ते व्हिडिओ आता कोर्टासमोर या सुनावणीत सादर करण्यात आले. तसंच उज्ज्वल निकम यांनी ही माहिती दिलेली आहे. माझ्या विरोधात पुरावा नाही तर मला सोडा अशी असा युक्तिवाद वाल्मिक कराडनं सुद्धा न्यायालयात केला होता.
यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सीआयडी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल. माझ्या समवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते.
आमचं फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायची मागणी आहे आणि आम्ही ती देणार आहोत.
की किती काल कालावधीत हा निकाल लागावा?
हे सहा महिन्यात, सात महिन्यात हे निकाल लागला पाहिजे आणि लवकरच ह्याचा म्हणजे या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे.
कुणाकडे मागणी करणार तुम्ही आणि कधी करणार?
आम्ही सी I D मार्फत अर्ज देणार आहोत कोर्टाला आणि ते ते स्वीकार करतील.
तर या संदर्भात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
नाही, असं कोणी काही म्हणल्यानं कायदा चालत नसतो, न्यायदेवता चालत नसते. कोणी काय म्हणावं आणि कोणी काय म्हणू नये, पण त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो. कायदा कायद्याच्याच म्हणण्यानं चालतो. त्यामुळे सुट्टी कोणाला नाही. उलट आणखीन भरपूर येणार आहे. जे तुमचं जे म्हणणं आहे त्यानुसार आणखीन भरपूर येणार आहे. त्याच्या सहआरोपी खूप आहेत.
आपण पाहतोय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आज सुनावणी झाली आणि या संदर्भातले हत्येचे व्हिडिओ कोर्टात सादर करण्यात आले.